नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं या विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण चंचा चंपाषष्ठी व्रतीबाबत सर्व माहिती घेणार आहोत. आजचा दिवस आहे दोन हजार पंचवीस चंपा षष्ठी, ज्याची तिथी आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार रोजी. या व्रतीचा म्हण महत्त्व म्हणजे शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला देवाची पूजा, विशेषतः महाराष्ट्र व कर्नाटकातील परंपरा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या व्रतीची कथा, पूजाविधी, कुटुंब व समाजासाठी याचा संदेश आणि तुमच्यासाठी थांबलेला विचारवाटा. तर सुरू करूयात. चंपाषष्ठीला दोन मुख्य पारंपरिक कथा सांगितल्या जातात. एक कथा सांगते की दुष्ट राक्षस मल्ल आणि मणी यांनी ऋषींना व देवांना खूपच त्रास दिला. ते अमरत्वाचे वर घेऊन शक्तिशाली झाले. देवांनी ते थांबवण्यासाठी शिवदेवीची प्रार्थना केली. शिवाने खंडोबा किंवा मार्तंड रूप घेतले आणि सहा दिवस लढाई केल्यानंतर षष्ठी दिवशी राक्षसांचा वध केला. दुसरी कथा सांगते की या व्रतीला हे नाव चंपा फुलावरून आले आहे, कारण कार्तिकेय यांना चंपा फूल अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे हा दिवस स्कंदषष्ठी म्हणून दक्षिण भागात ओळखला जातो. महाराष्ट्रात विशेषतः जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हल्दीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. अर्थात हा व्रत केवळ धार्मिक नाही, हा समाजातील, संस्कृतीतील एकता, भक्ती व आपुलकीचा साद आहे. आता पाहूया या व्रताची पूजा कशी करावी. तयारी: सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे, घर व देवळ स्वच्छ करावं. मूर्ती किंवा चित्र, पूजाची सामग्री कलश, नारळ, सुपारी, फळे, चंपा किंवा इतर फुले, हळदी, कुंकुम, धूप, दीप. देवाचे आवाहन. <clears throat> सर्वप्रथम देवाचे आव्हा आवाहन ओम खंडोबा महारुद्राय नमः इत्यादी मंत्र जपा. दुसरं म्हणजे हळदी लेप. मूर्तीवर हळद लावा किंवा फुलाचे अर्पण करा. फुले, फळे, नैवेद्य अर्पण करा. दीप व आरती. भक्तगण भजन कीर्तन करतात, आरती सामायिक करतात. उपवास. काही भक्त सकाळपासून उपवास करतात किंवा साखर, तूप, सात्विक अन्न घेतात. नंतर प्रसाद वाटतात. समारंभिक गोष्टी म्हणजे मंदिर परिसरात किंवा घरी भजन कीर्तन, प्रसाद वितरण, लोकसहाय्यता करणे. यापुढे आपण पाहूया या व्रताचा भावार्थ आणि कसा आम्ही सहभागी होऊ शकतो.
ही वेळ आहे थोडा विचार करण्याची. या व्रतात फक्त पूजा नाही, पण धर्माचा अधर्मावर विजय, भक्तीचं सामर्थ्य, सर्वसमावेशक समाजभाव असा संदेश आहे. आजच्या वेगवान जीवनात आपण किती वेळा पूजा किंवा उत्सव फक्त पारंपरिक मानतो, पण त्यातील अर्थ विसरतो. आपण आपल्या कुटुंबात, समाजात, मित्रांमध्ये हा संदेश कसा उजळवू शकतो? ज्या तुमच्या मुलांशी, नातवंडांशी बोला. या व्रताचे अर्थ काय आहेत? मी काय करू शकतो? आणि एक छोटं व्रत किंवा उपक्रम ठरवा. याचा अर्थ आहे, पूजा करताना किंवा उपवास करताना त्याचा परिणाम आणि समाजातील उपयोग हेही महत्त्वाचं आहे. चंपा षष्ठी हे केवळ घरगुती पूजा नाही, अनेक मंदिरांमध्ये मोठे उत्सव होतात. जेजुरीमधील खंडोबा मंदिरात लाखो भाविक येतात. हळदीचं राख, प्र भक्तांचा प्रवास, मंगळगीत, नृत्य, लोकमहोत्सव आयोजित होतो. तुम्ही आपल्या सामाजिक स्तरावर काय करू शकतात? आपल्या इतर व्यक्तींना समाविष्ट करा, भजन कीर्तन करा, गरजू व्यक्तींना प्रसाद द्या किंवा अन्नदान करा. आपल्या मित्रपरिवारात आणि लहानांमध्ये कथा सांगू शकता. या व्रताचा अर्थ समजावून सुटका करा. आजच्या डिजिटल युगात आपण ऑनलाईन लाईव्ह पूजा, माहिती, व्हिडिओ, सोशल मीडिया पोस्ट करून अधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. असा उत्सव म्हणजे विश्वास, संस्कृती व समाज एकत्र येण्याचं माध्यम आहे. आता आपण आजचा प्रवास इथे संपवूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं चंपाषष्ठीची तिथी, महत्त्व, कथा, पूजाविधी, विचारवाटा, सामाजिक सहभाग. आता म्हणजे संक्षिप्त आरती. देवा, आम्हाला आशीर्वाद दे की आम्ही श्रद्धेने व्रत पाळू, पूजा करू, व्रताचा अर्थ समजू व आपल्या जीवनात अंमल करू. मैत्रिणींनो, या व्रताचा अर्थ म्हणजे आपण एकत्र आहोत, भक्तीने आहोत, समाजाबद्दल विचार करतो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या, कारण भविष्यात अशा आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ. तुमचे मत कमेंटमध्ये बोला. आपण या व्रतासाठी काय उपक्रम करणार आहोत? धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शुभ चंपाषष्ठी.